आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रेम करणार आहे. कोकण बाळासाहेबांच्या मागे असणार आहे. कोकण आदरणीय साहेबांच्या पुण्याईच्या मागे आहे आणि कोकण एकनाथ शिंदे साहेबांच्या खंबीरपणे मागे, की ज्यांच्या नेतृत्वावर, ज्यांच्या कार्यावर प्रचंड विश्वास ठेवून ज्यांनी विधानसभेमध्ये शेरा घालून, भगवा उपयोग घालून माननीय राजन साळवी यांचा आज शिवसेना पक्षात. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! उपस्थित उद्योग मंत्री उदयजी सामंत, आमदार किरणजी सामंत, मनीषा कांदेजी, लीनाताई कांबळे, सीताजी म्हात्रे, सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण. आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण, हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण राजन साळवी साहेबांनी आपल्या हाती घेतलेला आहे. हा धनुष्यबाण उद्या पुन्हा कोकणमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीमध्ये सुसाट धावणार आहे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की! एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो! एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो! मी इतर प्रवेश घेण्यापूर्वी आज प्रवेशाची यादी आहे. संजय साळवी, उपजिल्हा प्रमुख, राजेश शेलार, चंद्रकांत मंचकर, सुभाष गुरव, लीला दर्शी, शरद सरकारी, हुसेन करियार, नरेश गुरुवळकर. जय भवानी! सियावर रामचंद्र की!
कामं केली याचा पाढा वाचायला आपल्याकडे वेळ नाही. आणि म्हणूनच लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना, पत्रकार तुम्हाला सांगून ठेवतो मी, लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, कुठलीही योजना बंद होणार नाही याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून राजन साळवी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व त्यांचे सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये येतील, त्यांचे स्वागत होईल.
तुम्ही दिल्लीला गेलात, महादजी शिंदे राष्ट्रपुरुष सन्मान तुमचा झाला, मात्र त्यानंतर वाद जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. विशेषतः ठाकरे गटाकडनं मोठ्या प्रमाणात टीका जी आहे ती करण्यात आली. टीका थेट शरद पवार यांच्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आपलं काय म्हणणं?
खरं म्हणजे ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला त्या संस्थेने पुरस्कार जाहीर केला. आता महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार हा मला त्यांनी जाहीर केल्यानंतर खरं म्हणजे हा मोठा पुरस्कार आहे. मी माझं अहोभाग्य समजतो की मला त्यांनी पात्र समजलं. आता तो ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते आणि महादजी शिंदे यांच्या थेट वंशज जे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थित मला दिला गेला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान आणि आनंद सगळ्यांना पाहिजे. परंतु माझ्या एकनाथ शिंदे यांच्या द्वेषाने पछाडलेले लोक, त्यांनी महादजी शिंदे यांचाही अपमान केला, त्यांच्या इतिहासाचाही अपमान केला, साहित्य संमेलनातले साहित्यिक दलाली करतात असं म्हणाले, साहित्यिकांचाही अपमान केला. आणि ज्या ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांनी या ठिकाणी सत्ता आणली, मुख्यमंत्री बनवलं आणि ज्यांच्या मागे पुढे फिरणारे त्यांनी शरद पवार साहेबांचाही अपमान केला. माझा तर जाऊ दे, परंतु त्यांची वृत्ती जी आहे खेकडा वृत्ती, याच्यावरून दिसते की खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी जे केलं ते राजकारणापलीकडचं. त्यांनी बोलूनही दाखवलं की राजकारणापलीकडचं जे काही संबंध आहे, नाते आहे, ते निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून शरद पवार साहेबांनी आपली संस्कृती दाखवली, परंतु या लोकांनी आपली विकृती दाखवली. हा फरक आहे. शरद पवार साहेबांनी हा एकनाथ शिंदे कसा घडला, कसा त्यांनी ठाण्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास केला आणि नागरी, शहरी, ग्रामीण भागाची जाण असणारा हा एकनाथ शिंदे असं त्यांनी उल्लेख केला. कारण मी दिवस रात्र मेहनत केली, पायाला भिंगरी लावून फिरलो आणि म्हणून आधीच्या मुख्यमंत्र्यांची काम आणि माझं काम हे त्यांना माहीत होतं. कारण त्या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल त्यांनी स्वतःच्या पुस्तकातच लिहिलंय की घरात बसून राज्य कारभार करता येत नाही, राज्य ओळखता येत नाही, राज्य कारभार समजत नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही विकृती आहे, ही पोटदुखी आहे. खरं म्हणजे मी आपल्याला सांगेल, ही पोटदुखी कधी थांबणार? कधीच थांबणार नाही. कारण ते कंपाऊंडरकडून औषध घेतात, त्यांनी चांगल्या डॉक्टरकडून औषध घ्यायला पाहिजे.